ज्याला वाटतं ना ड्रायव्हर काय आहे, ड्रायव्हर काय आहे, लक्षात घ्या महाराज. अरे ड्रायव्हर जर समजून घ्यायचा असेल ना, जो खरे स्वतःच्या हातावरती दिवस वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आपले प्राण ठेवून रात्रंदिवस धावत असतो, तो माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो. जो खऱ्या अर्थानं हाताच्या तळहाताच्या रेषांवरती आपलं नशीब कधी शोधत नसतो, तर धावणाऱ्या त्याच्या ट्रकच्या चाकांच्या स्पीडवरती आपल्या कुटुंबाचं आणि आपलं खऱ्या अर्थानं जीवनाचं भवितव्य शोधत असतो, कारण तो माझ्या देशातला ड्रायव्हर असतो. अरे खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर लेकराचा वाढदिवस जर असेल ना, तर लेकराच्या वाढदिवशी संध्याकाळी आता लवकर ट्रिप टाकून आपल्या घराकडे निघतो. लेकराच्या वाढदिवसाला तरी आपण घरी असावं ही भावना त्याच्या अंतकरणात निर्माण होते. निम्म्या रस्त्यापर्यंत येतो, बायकोचा फोन येतो, अहो खऱ्या अर्थानं माझा तर तुम्ही कधी विचार करत नाही हो, पण कमीत कमी आज लेकराचा वाढदिवस आहे, आज तरी वेळ येते या. डोळ्यातले आसवं लपवतो, सांगतो आलो ग मी, आणि पाहता पाहता फोन ठेवतो. वीस मिनिटाचा वेळ गेला की बोबड्या बोलत त्याचं लेकरू फोन करतं. ते लेकरू आपल्या बापाला सांगतं, बाबा अहो माझा वाढदिवस आहे, तुम्ही येत नाही तोपर्यंत मी केक कापणार नाही. आणि आपल्या लेकराला खऱ्या अर्थानं घेर टाकत असताना आणि आपल्या पायाचं बळ खऱ्या अर्थानं एक्सिलेटरवर देत असताना तो सांगतो, बाळा मी लवकर येतो रे. गाडी वेगाने घराकडे येत असते, पण मध्ये अचानकपणे ट्रॅफिक येतं आणि पाहता पाहता स्वतःची काही चूक नसताना मात्र रात्रीच्या बारा बारा एक त्याला घरी येण्यासाठी होतात. पण दरवाजा उघडल्यानंतर रागानं लालबुंद झालेल्या बायकोचे डोळे समोर पाहतो. अरे रडून रडून सुजलेल्या लेकराच्या डोळ्यातले अश्रू तो पाहतो. शेवटी असह्य वेदनांचं काहूर अंतकरणात निर्माण होतं, म्हणून तो मोरीत जाऊन नळ चालू करून नळाच्या पाण्यासोबत डोळ्यातल्या अश्रूंना प्रवाहित करतो. खऱ्या अर्थानं कारण तो माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो. अहो खऱ्या अर्थानं माझा ड्रायव्हर बांधव काय असतो कधीतरी मनाला एकदा विचारून पहा. अरे दिवसभर मरमर काम करून दिवस रात्र रस्त्यावर चालत असतो, अनेक अपघात होत असतानाही स्वतःसाठी नाही तर आपल्या लेकरांसाठी, कुटुंबासाठी जगत असतो. रस्त्यानं धावत असताना झोप डोळ्यावर आली तर डोळे मोठे करून चालत असतो. कितीही संकट आली ती पार करून धावत असतो. पण ज्यावेळी महिन्याचा शेवटचा दिवस येतो आणि काढलेलं कर्ज आणि एकूण खर्च याचा जेव्हा ताळमेळ बसत नाही, तेव्हा रात्रीचा ढाब्याच्या कडेला गाडी लावून अंधारात जाऊन डो खऱ्या अर्थानं डोईला बांधलेला गमछा तोंडावर घेऊन ढसढसा रडतो. पण पुन्हा एकदा आपल्या लेकरांचा विचार मनात आणून पुन्हा नव्या उमेदीनं उठून उभा राहतो आणि सकाळी पुन्हा गाडीला स्टार्टर मारून आपल्या कामासाठी धावत असतो. कितीही संकट आली ठामपणे अखंड उभा राहतो, कारण तो माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो. अहो जर पाहिला गेलं ना तर दिवसभर ट्रॅफिकमध्ये उभा असताना रस्त्याने घरून सकाळी निघाला तर त्या बापाचं अंतकरण पिळवटून होतं. घरी वर सत्तर वर्षाचा बापाच्या डोळ्यात पाणी येतं. अरे माझं लेकरू चाललंय खरं, पण संध्याकाळी घरी येईल की नाही त्या बापाला माहीत नसतं. पण माझं लेकरू जाताना माझा चेहरा हसरा हवा म्हणून तो बाप डोळ्यातली आसवा आतल्या आत लपवतो आणि लेकरा संध्याकाळी लवकर हे बरं एवढंच तो बाप बोलतो. खऱ्या अर्थानं पोरगं घरातून बाहेर पडतं. अरे दिवसभर ट्रॅफिकमध्ये अडकतं.
पोलिसांचा नाहक त्रास सहन करतं, रस्त्यानं चालणारा डिव्हायडर दिलेला असतानाही अचानक झाड झुडपांमधून बाहेर येणारी सैराट कार्ट्यांच्या पुढेही गाडी चालवताना मात्र खऱ्या अर्थानं गाडी वेगानं डोळ्यात तेल घालून धावत असतो. सगळ्या दुःखांमधून सावरून तो खऱ्या अर्थानं संध्याकाळी जेव्हा घरी येतो ना, अरे दिवसभराचं टेन्शन कमी असतं की काय, म्हणून जेव्हा घरात आईचं आणि बायकोचं भांडण सुरू होतं, दिवसभराचा एकीकडे त्रास पाहतो, संध्याकाळी घरातला वाद पाहतो आणि शेवटी आत्महत्येचा विचार मनात घेऊन तो अंगावर गोधडी घेतो. पण संध्याकाळी गोधडी घेतल्यानंतरही माझ्या लेकरांसाठी, कुटुंबासाठी जगायला हवं ही भावना अंतकरणात निर्माण करून पुन्हा सकाळी उठून खऱ्या अर्थानं आपल्या घरातून आनंदानं बाहेर पडत असतो. दुःखाची काळरात्र उभी राहिली तरी चेहऱ्यावर आनंद ठेवून जगत असतो, कारण तो माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो. अहो जर पाहिला गेलं ना महाराज, तर खऱ्या अर्थानं माझ्या ड्रायव्हर बांधवाची अवस्था काय आहे? अरे खऱ्या अर्थानं तो माल घेऊन आठ आठ दिवस बाहेर असतो आणि बाउंड्री पार करताना, सीमा पार करत असताना बाजूला ठेवलेला डेस्कवरचा मोबाईल त्याचा व्हायब्रेट होतो. फोन कानाला लावल्यानंतर कळतं, ज्या बापानं कष्टानं वाढवलं तो बाप मात्र घरी गतप्राण होऊन पडलेला असतो. पण बाउंड्रीवरती असताना डोळ्यासोबत बापानं केलेले कष्ट आठवतात, पण आता इथून माघारी जाता येत नाही, म्हणून त्या बापाच्या आठवणीनं गाडी बाजूला घेऊन त्या स्टेअरिंगवरती डोकं ठेवून ढस ढसा रडतो, कारण तो या देशातला ड्रायव्हर बांधव असतो. अरे आपल्या व्यवसायामुळं खऱ्या अर्थानं त्याला घरापर्यंत पोचता येत नाही, पण तरी तो समाजाच्या कल्याणाचा विचार करूनच जगत असतो, कारण तो या देशातला ड्रायव्हर बांधव असतो. जो अहोरात्र कष्ट करतो, दिवस रात्र काबाड कष्ट करतो, दिवसातले चोवीस तासही काम करण्याची तयारी ठेवतो, कारण त्याला आपल्या लेकराला घडवायचं असतं. कशासाठी? तर आपल्या मुलानं पुन्हा कधी ड्रायव्हर होऊ नये म्हणून त्याला लेकराला शिकवायचं असतं. कारण काय, तर तो माझ्या देशातला ड्रायव्हर बांधव असतो आणि तो स्वतः ड्रायव्हर असतो. पण मला झालेलं दुःख माझ्या लेकरांच्या वाट्याला कधी येऊ नये म्हणून तो दिवस रात्र पळत असतो. अरे आपण म्हणतो गाडीतलं ऑइलची सर्व्हिसिंग करावी लागते, कारण दहा हजार किलोमीटर नंतर ते काळं पडतं. पण इथं कितीही दिवस आणि कितीही रात्र गेले तर झोपेचं गणित बांधताच येत नाही, कारण वेळेची मर्यादा ठरलेली असते आणि वेळेत मात्र पुढं जायचं असतं. अहो एकीकडे जर पाहिलं तर काढलेलं कर्ज, त्याचे हप्ते, या सगळ्या विवंचनेमध्ये तो त्रासलेला असतो, पण तरीही मात्र तो खऱ्या अर्थानं धावत असतो, पळत असतो, आपल्या लेकरांसाठी, कुटुंबासाठी आयुष्य खऱ्या अर्थानं समर्पित करत असतो, कारण तो माझ्या देशातला एक ड्रायव्हर बांधव असतो. ड्रायव्हर होणं कुणाचंही काम नाही हो, ड्रायव्हर होणं येऱ्या गाबाळाचं तर मुळातच काम नाही, कारण मनामध्ये जिगर असावी लागते, डोळ्यांमध्ये खऱ्या अर्थानं तेज असावं लागतं. आणि या सगळ्यामध्ये अरे जर विचार केला तर आयुष्यात त्याला काय मिळतं? अहो रात्र काबाड कष्ट करून, रस्त्यावरती अनेकांचे वाईट बोल ऐकून, रस्त्यावरती पोलिसांचे नाही त्या शिव्या ऐकूनही अखंडपणे तो जगत असतो. पण उतारवयात घरी येताना मात्र आयुष्यभर कुटुंबाला वेळ तर देता आलाच नाही, पण उतारवयातही मानेचं कमरेचं दुखणं घेऊन घरी येत असतो, पण उभं आयुष्य लेकरांसाठी समर्पित करत असतो.
मात्र त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आमचा बदलत नसेल तर चुकतंय कोण याचाही विचार करावा लागेल. अहो खऱ्या अर्थानं म्हणून तर आज इथं बसलेल्या प्रत्येक माझ्या ड्रायव्हर भावाच्या पत्नीसाठी, खऱ्या अर्थानं आमच्या ताईसाठी एकदा जोरदार कडाडून टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण याचं कारण असं आहे, याचं कारण असं आहे, ड्रायव्हरची बायको होणं हे कुणा येड्या गबाळ्याचं काम नाही, त्याला वाघिणीचंच काळीज लागतं. कारण घरातून नवरा बाहेर पडत असताना खऱ्या अर्थानं तो संध्याकाळी येईल की नाही माहीत नसतं, पण त्याच उमेदीनं मात्र कुटुंबाची जबाबदारी वेळ पडली तर ती खांद्यावरही घेत असते. अर्धवट नवरा डाव सोडून गेला तर घराची मुख्यमंत्री होऊन आपल्या लेकरांसाठी जगत असते. कारण खऱ्या अर्थानं ती येड्या गबाळी नसते, आमच्या वाहक ड्रायव्हर असणाऱ्या खऱ्या अर्थानं यार न मर्दाची ती घरातली वाघीण असते. अहो जर पाहिला गेलं ना तर खऱ्या अर्थानं ड्रायव्हरचं जीवन नेमकं कसं आहे, अहो विचार कर तरी तुम्ही शांतपणे करून पहा. आनंदाच्या क्षणात तो जर पाहिला गेलं तर कधी त्याच्या जीवनातल्या आनंदाचे क्षण येतो. ज्या दिवशी गाडी घेतली ना त्या दिवशी पहिला आनंदाचा क्षण आला, पण मागच्या दोन वर्षात पाहिलं तर कोरोनानं त्याच्या जीवनातला तो आनंद हिरावून घेतला. कारण गाडीचे हप्ते वेळेत गेले नाहीत म्हणून दुःखाची झटा त्याच्या फोन कानाला असतो. एकीकडे घरचे घरून फोन चालू असतात, एकीकडून फायनान्सचे फोन येतात, पण या सगळ्या विचारांना बाजूला टाकून रस्त्यावर चालताना मात्र तो खऱ्या अर्थानं या रस्त्यावर आपली खऱ्या अर्थानं लक्ष्मीत आपण बसलोय आणि आपली लक्ष्मी जगली पाहिजे, त्या लक्ष्मीसाठी जगत असतो तो, आपल्या कुटुंबासाठी जगत असतो. कारण तो खऱ्या अर्थानं राजा माणूस म्हणजे आमचा ड्रायव्हर बांधव असतो. आणि ड्रायव्हर या शब्दाला किती किंमत एका वाक्यात सांगू महाराज. ड्रायव्हर हा शब्द जर आम्ही पाहिला तर तो इंग्रजी भाषेतून तयार झालेला शब्द आहे, पण आपल्या भारत देशातला खरा शब्द जर कोणता असेल तो म्हणजे सारथी आहे. आणि सारथी या शब्दाचा अर्थ आहे ज्याचा कशातही स्वार्थ नाही त्याला सारथी म्हटलं जातं. आणि पाहता पाहता या सृष्टीच्या पाठीवरती तुम्ही ज्या वंशातून येतात ना, अरे खऱ्या अर्थानं स्वतःला ड्रायव्हर म्हणून कधी कमी समजू नका. कारण या सृष्टीतला पहिला ड्रायव्हर जर कोण असेल तो ड्रायव्हर म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहे, जे ड्रायव्हर म्हणून उभे राहिले म्हणून तर कुरुक्षेत्रावरचं गणित बदललं. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. अहो खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर जर आपण रामायणामध्ये पाहिलं तर सुमंत नावाचा सारथी प्रभू रामचंद्रांकडे होता, म्हणून तर ते विजयाचे शिल्पकार ठरले. भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्रावरती होते म्हणून तर खऱ्या अर्थानं पाचच पांडव असूनही शंभर कौरवांना भारी पडले. अहो जर पाहिलं त्या सृष्टीमध्ये ही सृष्टी चालवणारा सुद्धा एक ड्रायव्हर आहे, तो ड्रायव्हर तिथे वर बसलेला आहे, त्याचं नाव भगवंत आहे. या मृत्यूलोकामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून तुमचा माझा जन्म झाला की तुम्हाला मलाही ज्या मूळ मोक्ष मार्गाकडे जायचं आहे त्या मार्गावर घेऊन जाणाराही एक ड्रायव्हर आहे, ज्यांचं नाव म्हणजे संत आहे. कुटुंब घडत असताना कुटुंबामध्ये सुद्धा एक ड्रायव्हर आहे जो कुटुंब घडवत आहे, तो घरातला कुटुंब प्रमुख आहे. अहो विचार करा, ड्रायव्हर शिवाय या जगात काहीच चालत नाही. पण तरीही प्रश्न असा पडतो की आमच्या ड्रायव्हरला मानच का मिळत नाही? अरे ड्रायव्हरच्या हातात शे स्टेअरिंग आल्याशिवाय खऱ्या अर्थानं त्याची गाडी वळत नाही, पण तो चालल्याशिवाय देशाचं रा खऱ्या अर्थानं अर्थकारणही पळत नाही. भले त्याचे कपडे मळके असतील पण चरित्र त्याचं साफ आहे. कितीही कष्ट केले तरी त्याच्या हाती मात्र नशिबाची खऱ्या अर्थानं सा पाहायला गेलं तर साडेसाती आहे. अरे खऱ्या अर्थानं तो आमच्यासाठी जगत असतो. हा जोडून विनंती करतो, या जगात तुम्ही सगळ्यांचे संप पाहाल, पण आजपर्यंत तुम्ही पन्नास वर्षाचा इतिहास काढून पहा, आत्तापर्यंत चार ते पाच वेळा फक्त आमच्या ट्रक ड्रायव्हरांचे संप झाले. ते संपातही कधी पडत नाही, कारण त्यांना माहीत असतं आपण जर संप केला तर खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर हा जर तांदूळ बाजरी आपल्या भावंडांपर्यंत पोचले नाही तर उद्या माझा महाराष्ट्र, माझ्या देशातली आपलीच लेकरं उपाशी मरू नये म्हणून कितीही संकट आली, कितीही टोल वाढले, कितीही पेट्रोल वाढलं, तो खऱ्या अर्थानं खऱ्या संपाच्या भूमिकेत कधी जात नाही. कारण तो खऱ्या अर्थानं फक्त पालक म्हणून आपल्या कुटुंबाचा नाही तर उभ्या देशाचा पालक म्हणून विचार करत असतो, कारण तो आमचा ड्रायव्हर बांधव आहे. म्हणून हात जोडून तुम्हाला विनंती करतो, ड्रायव्हर आहे खऱ्या अर्थानं या सृष्टीचा प्राण. त्याची निर्माण ठेवा आपल्या अंतकरणामध्ये नेहमी शान, त्याला हवा तेवढा द्यायला शिका आपल्या जीवनात मान. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर उभ्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत श शेवटच्या श्वासापर्यंत तो करतो आणि खऱ्या अर्थानं साधतो ती म्हणजे कष्टाची खाण, आणि त्याच कष्टाच्या खाणीतून तो उमलत असतो. म्हणून हात जोडून आजच्या दिवशी मात्र खऱ्या अर्थानं आमच्या सरकारांनाही विनंती करतो, अरे दिव आयुष्याचे रणकंद आमचा ड्रायव्हर बांधव करतो, तुम्ही सगळ्यांसाठी काही ना काहीतरी आणता, पण ड्रायव्हर बांधवाचं जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं आता समृद्धी महामार्गाला किलोमीटरला कारला एक रुपया पंच्याहत्तर पैसे काहीतरी टोल आहे, तर त्या खऱ्या अर्थानं आमच्या कंटेनरला किती असेल सांगू शकत नाही. आज भाडी मात्र वाढत नाही, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले आहेत, अरे खर्च खर्चाचा मेंटेनन्स एवढा प्रचंड वाढला आहे, पण हाती मात्र काही राहत नाही आहे. शोकांतिका आहे. कारण कधी कधी पंचवीस आणि तीस लाखाची गाडी घेतल्यानंतर हप्ता आणि त्याचा व्याजाचं गणित का तरी काढून पहा, मग कळून चुकतं तो कोणत्या विस्तवावरती चालतो आहे. म्हणून हात जोडून पोलीस बांधवांनाही विनंती करतो, एखादा जर चुकला तर नक्की शिक्षा करा, पण प्रत्येकांना एकाच पठडीमध्ये आणून खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवाशी त्यांच्या तत्वांशी खेळू नका, एवढी मात्र त्यांनाही हात जोडून विनंती करतो. आणि बसलेल्या माझ्या सगळ्या ड्रायव्हर बांधवांनो, आज तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला एक विनंती मात्र करून जातो, तुम्ही चार टन जास्त माल नेला म्हणून तुम्हाला कोणी बक्षीस देत नाही, आणि तुम्ही वेळेत खऱ्या अर्थानं वेळेच्या अगोदर वेगानं जाऊन पोचलात म्हणून तुमचा कधी पगार वाढत नाही. हात जोडून विनंती करतो, त्या सगळ्यापेक्षाही त्या दोन रुपयांपेक्षाही तुमचे प्राण अत्यंत मौल्यवान आहेत, आणि त्या प्राणांवर फक्त तुमचा नाही तर तुमच्या विश्वासावर तुमच्या घराची माप ओलडून आली त्या बायकोचा, तुमच्या विश्वासावर तुमच्या घरात आला आहे त्या मुलाचा, आणि ज्यांनी तुम्हाला कष्टानं लहानाचं मोठं केलं आहे त्या मायबापांचा पहिला अधिकार आहे. खऱ्या अर्थानं आपला प्रवास सुरक्षित करा, व्यसनांपासून दूर राहा, व्यसनांच्या पलीकडं चिरंतन सत्य शोधण्याचा प्रयत्न करा. तुम्ही खऱ्या अर्थानं ड्रायव्हर नाही तर सारथी आहात आणि सारथी म्हणून पुढं व्हा ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर सव्वा अकराचा सुमार झालेला आहे. आपल्या आयुष्यात असं काहीतरी कर्म खऱ्या अर्थानं आपला ड्रायव्हर बांधव करतच असतो, गेल्यानंतरही तो प्रत्येकाच्या स्मरणात राहतच असतो. तुका म्हणे एका मरणची सरे उत्तम चिवरे कीर्ती मागे.